ही तर प्रॉपर्टी अजून ऑसम आहे, एवढी धमाल येणार आहे ना, दाखवतो प्रॉपर्टी.
तर mutton आणि रक्ती, त्याच्याशिवाय इकडे बघा ओले काजू.
हा जो एक व्ह्यू आहे ना, तो एवढा भारी वाटतो ना. इकडे कोणतरी आहे, कारण कोण आहे? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत आपल्या karjatच्या बाल्कनीमध्ये आणि प्रेरणाचा आर्टवर्क एकदम जोरात चालू आहे.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ओके, सो प्रेरणाने 4-5 तर बनवून टाकले 2 दिवसातच. ओके, आणि आता अजून तिच्याकडे वेळ आहे तर बरंच आर्टवर्क होणार आहे, तर ते आर्टवर्क तर तुम्ही बघतच राहाल. पण आता आपण चाललो आहे ते एका रिसॉर्टला व्हिजिट करायला. युनिक resort आहे. एकाच रिसॉर्टमध्ये 2 प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत. अख्खा अख्खा resort पण घेऊ शकता किंवा इंडिव्हिज्युअल प्रायव्हेट प्रॉपर्टीज पण घेऊ शकता. तर चला निघूया, पण जरा भूक पण लागली आज आणि गडबडीत गडबडीत होतो सकाळी, तर ऑन the way जरा ब्रेकफास्ट पण बघितला पाहिजे. Let's go. आणि बघा ब्रेकफास्टला मस्तपैकी मागवलं ते साबुदाणे वडे. पण आज काय उपवास आहे का? कसला? होळीचा. <laughs> सो मस्त गरमागरम साबुदाणे वडे. सो ब्रेकफास्ट झाला आणि आता आपण अजून एका रिसॉर्टमध्ये आलो. जसं त्या रिसॉर्टबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं की या एकाच रिसॉर्टमध्ये ना 2 प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहेत. आता माझ्या मागे दिसते ना, ही इथे एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. तर याच्यामध्ये पण मस्तपैकी 2 बेडरूम आहेत, हॉल आहे. ओके, आणि बाजूला स्विमिंग पूल पण आहे, तो दाखवतो तुम्हाला, थांबा. सो बघा ही अशी प्रॉपर्टी आहे. ओके, सो याच्या आतमध्ये 2 बेडरूम आहेत आणि इथे स्विमिंग पूल आहे आणि मस्तपैकी इथे चिकूची झाडं आहेत. हे बघा इथे ही अशी छान अशी शोभेची झाडं आहेत आणि इथे छान असं बसायला गप्पा मारायला जागा आहे, तिकडे क्रिकेट खेळायला जागा आहे. आणि तुम्ही ही पण प्रॉपर्टी बुक करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर डिटेल्स तुम्हाला लवकरच कळतील याचे पण. हा बघा, हा असा हॉल आहे आणि त्याच्याशिवाय बघा इथे ही बेडरूम आहे, त्याच्यामध्ये आरामात 4 जण झोपू शकतात. एक्स्ट्रा मॅट्रेस सकट अजून एक्स्ट्रा माणसं झोपू शकतात. तिकडे एक सेपरेट वॉशरूम आहे, बाहेरून एक्झिट आहे. इथे पण तुम्ही बघू शकता कम्फर्टेबली 4 माणसं झोपू शकतात. एक्स्ट्रा मॅट्रेस घेऊन अजून माणसं झोपू शकतात. तिथे पण एक वॉशरूम आहे, हा एक वॉशरूम आहे. दोन्ही रूम AC आहेत, हा नॉन AC room आहे. ओके, पण हा स्पेशियस आहे. तर इथे पण मॅट्रेसेस दिलेले आहेत, भरपूर जण झोपू शकतात. सो कॅपॅसिटी आहे आरामात 15 लोक इथे, 15 ते 20 लोक आरामात राहू शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळं जवळ आहे. तुम्ही जेवायला बसलात तरी तुम्हाला इथेच जेवायला बसायचं आहे. आणि स्विमिंग पूल पण भला मोठा आहे. सो कोणाकोणाला बुक करायचं आहे, एक्झाम संपल्या संपल्या तुम्ही येऊ शकता. इथे मस्तपैकी वॉटरफॉलसारखं पण सिस्टीम करून ठेवलेली आहे. So this one is one property. इथे 15 लोकं आणि अजून समोर 3 कॉटेजेस आहेत आणि त्यांना एक वेगळा स्विमिंग पूल आहे. आणि बघा ना अशी मस्तपैकी झाडं सगळी चिकूची आणि अशी प्रेरणा तिकडे बसलेली आहे. प्रेरणा तिथे काहीतरी आहे ते दाखवूया. हे बघा, ह्या डॉगीला तुम्ही बघून ठेवा. सो ही कॉटेज आहेत, सो ही सेपरेट कॉटेजेस आहेत 3 थोड्या अंतरावरती. तर याच्यामध्ये पण बघा आरामात 3 लोकं, 3 लोकं, 6 लोकं एका कॉटेजमध्ये झोपू शकतात. ही पण मस्तपैकी AC आहे, असं चिऱ्याचं फिनिशिंग आहे हिला. 6 लोकं आणि त्यानंतर मग इथे तुम्ही बघितलात तर इथे परत 3 लोकं झोपू शकतात, म्हणजे 9 लोकं प्लस मॅट्रेस टाकून तर ऑफकोर्स जास्त लोकं झोपू शकतात. 3.5 9 आणि त्याच्याशिवाय हा अजून एक बेडरूम आहे. इथे तीन म्हणजे 12 लोक तर कम्फर्टेबली बेडवरतीच जातात. एक्स्ट्रा मॅट्रेस वगैरे घेऊन 15ची कॅपॅसिटी इथे पण बिल्डअप होईल. इथे 15, तिकडे 15, म्हणजे मोठा तुमचा 30चा ग्रुप असेल ना, तर तुम्ही ते अख्खच्या अख्खं resort च बुक करू शकता. आणि ह्या ज्या तीन कॉटेजेस आहेत, तर त्यांच्यासाठी जो स्विमिंग पूल आहे ना, तो तिकडे आहे. लहान मुलांच्या खेळण्यासाठी वगैरे पण तिकडे जागा आहे. तो तिकडे किचनचा एरिया आहे सगळा तो बघा. सो मोठा resort आहे. ओके, आरामात म्हणजे 40 लोकं पण आरामात राहू शकतात, म्हणजे मोठा ग्रुप असेल तर. अदरवाईज 15-15 जणांचे. आणि ही ज्या कॉटेजेस होत्या तुम्हाला तीन दाखवल्या, तिथे जे 10-15 लोकं येतील तर त्यांच्यासाठी हा स्विमिंग पूल आहे. हा पण भला मोठा स्विमिंग पूल आहे बघा, लहान मुलांसाठी पण आहे आणि पुढे जरा मोठ्या माणसांसाठी आहे. हे ते सिटिंग एरिया आहे. भरपूर कार पार्किंगला वगैरे भरपूर जागा आहे, खेळायला वगैरे पण भरपूर जागा आहे. त्यामुळे काय असं resort आहे. सो याच्याबद्दल जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो आहे, कॉल करा आणि बुक करा. रेट्स वगैरे तुम्हाला स्क्रीनवरती दिसतील. आणि प्रेरणा इकडे बसली आहे, याचं रिझन आहे इकडे कोणतरी आहे. प्रेरणा कोण आहे? ही नुकतीच जन्मलेली पिल्लं आहेत आणि प्रेरणा त्यांच्याशी खेळते.
बाकी सगळी आत आहेत, जी कुई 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 चालू आहेत त्यांची.
हे बघा, हे आतमध्ये आहेत ती.
बघ बघ बरोबर कसं चाल. पडशील पडशील, थांब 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 थांब, जा.
हां, ते बघा, अजून एक दुसरं आलं.
ते बघ दुसरं.
आईने एवढ्या मस्त ठिकाणी त्यांना घातलेलं आहे ना जन्माला. ते बघा, तिसरा दिसला का तुम्हाला अजून एक? सो बरीच आहेत. ओके, एकदम सेफ आहेत तिकडे. याच्या खालती घातलेली आहेत त्यांनी डोक्याला डोकं लावून. तिकडून एंट्रन्स आहे ॲक्च्युली. हे आता यांनी फोडलं असेल वाटतं. हे बघा, काही काही इकडून आहेत आणि आई तिकडे मस्त आराम करते. सो आईला आता खायला घालतात. हे बघा ना, मोहर आला आहे आंब्याच्या झाडांना. बाकी बैलगाडी वगैरे आहे. एकदम पावसाळ्यात तर एकदम हे भारी होऊन जाईल, एकदमच मस्त होऊन जाईल. पण आता तरी तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. सो आता त्या प्रॉपर्टीवर तुम्हाला घेऊन आलं तर अजून एका प्रॉपर्टीवरती, आणि ही तर प्रॉपर्टी अजून ऑसम आहे. ही ना रिव्हर टच प्रॉपर्टी आहे, म्हणजे पावसाळ्यात तर इथे एवढी धमाल येणार आहे ना, दाखवतो प्रॉपर्टी. सो बघा, अशी ही इकडे मस्तपैकी रिव्हर आहे. आता पण रिव्हरला भरपूर पाणी आहे आणि पावसाळ्यात तर मस्तच पाणी असणार आहे, तर मजाच येणार आहे. आणि ही प्रॉपर्टी रिव्हर टचच प्रॉपर्टी आहे. इकडे बघा, खाली एक मचाण पण आहे, तर तिथे बसून तुम्ही मस्तपैकी नदीच्या बाजूला असा आनंद घेऊ शकता मस्तपैकी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर. इथे मस्त छान असा स्पेशियस स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे, लॉन एरिया आहे, पार्किंग पण भली मोठी आहे, तिकडे किचन आहे. तर ते आपण सगळं बघू. पण हा बघा, हा असा प्ले एरिया तुम्ही कुठे बघितला नसाल, एकदम वरती टॉपला, म्हणजे तुम्ही चेस कॅरम खेळू शकता किंवा तुम्ही इकडे पण मस्तपैकी रात्रीचा बसू शकता असा व्ह्यूचा आनंद घेत. बघा ना, दूरवर मस्तपैकी आपल्या सह्याद्रीचे डोंगर, नदी, तिकडे धरणं आहेत. सो असा रस्ता आणि रोड टच प्रॉपर्टी आहे. ओके, रेडिसन रोडला रस्ता जातो तर त्याच रोडला आहे. आणि इथे बसून तुम्ही मस्तपैकी चिल रिलॅक्स करू शकता. इथे रिलॅक्स करण्यासारखी ना बरीच ठिकाणं आहेत, हे तर आहेच. ओके, आणि त्याच्याशिवाय या खाली जाऊया आता, झोपण्याची काय अरेंजमेंट आहे तर ती बघूया आपण. ओके, सो तुम्ही बघाल आता आपण सगळ्यात टॉप फ्लोअरला होतो. इकडे अशी नदी, पावसाळ्यात धमाल, एक नंबर. आणि आता आपण खाली येऊ फर्स्ट फ्लोअरला. बघा इथे छान अशी झोपण्याची व्यवस्था आहे. चांगले दोन मोठे 6 बाय 6चे बेड आहेत, तर इथे 6 जण आरामात कम्फर्टेबल झोपू शकतात. प्लस बघा इथे हा सोफा कम बेड आहे, तर त्याच्यावरती आरामात अजून 2 जण, म्हणजे एक 8 जण इथेच. प्लस एक्स्ट्रा मॅट्रेस टाकून तुम्ही इथे पण झोपू शकता. आणि तुम्हाला जर उघड्यावरती असं मस्तपैकी बघा शेड आहे, फॅन वगैरे पण आहे, इथे पण मस्त स्लिपिंग एरिया आहे. जरा कोणाला आवडतं असं निसर्ग सानिध्यात तर ते तसं पण करू शकतात. आणि इथेच बघा आता नदी बघा किती बाजूला आहे, म्हणजे लिटरली पावसाळ्यामध्ये पाणी इथे असणार आहे. आणि इथं तुम्हाला म्हटलं तो बघा हा मचाण इथे आहे, दिसला तुम्हाला. तर पावसाळ्यात इथे बसून जरा कोल्ड्रिंक प्यायला तर भारीच मजा येईल. किंवा इथे पण बसू शकता तुम्ही, तुमच्याकडे मल्टिपल ऑप्शन्स आहेत. मला तर ही जागा जास्त आवडली त्या मचाणपेक्षा, तुम्हाला कोणती आवडली? आणि स्विमिंग पूल तर मस्तच आहे, एक नंबर आहे. माझी गाडी पण तिकडेच उभी आहे. सो जसं तुम्हाला म्हटलं इथे वरतीच 8 ते 10 लोक एकदम कम्फर्टेबली झोपू शकतात. ओके, आणि जर तुम्ही ग्रुपने येत आहे तर नथिंग लाईक it. Actually ग्रुपसाठीच ideal property आहे. आणि त्याच्याशिवाय जर तुम्ही बघाल इथे आलात तुम्ही ग्राउंड फ्लोअरला तर इकडे हॉलमध्ये पण बघा अशी छान अरेंजमेंट केली आहे. सो इथे 2 जणं, तिकडे 2, 4, 5, 6 आणि इथे सोफा कम बेड 7 ते 8. ओके, 8 आणि वरती 8 जणं. ओके, म्हणजे आरामात 15 ते 16 जणांचा ग्रुप इथे आरामात अकोमोडेट होऊ शकतो. आणि अजून स्पेस बरीच आहे या प्रॉपर्टीमध्ये, तुम्ही जर जाणवलं असेल तर तुम्ही बघू शकता. इथे पण एक वॉशरूम आहे, छोटंसं किचन आहे, तो सगळीकडे वॉशरूम आहेत. ओके, सो जर तुम्हाला म्हटलं आणि भरपूर ओपन स्पेस आहे प्रॉपर्टीमध्ये. हे बघा हा मचाण इथे आहे, हा मचाण आणि हे स्विमिंग पूल पण बघून घ्या. सो जर तुम्हाला ही पण प्रॉपर्टी बुक करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतो आपला Pragat हॉस्पिटॅलिटीचा. सो त्याच्यावरती तुम्ही कॉल करून बुक करू शकता. एकदम मस्त प्रॉपर्टी आहे 15 जणांच्या ग्रुपसाठी. ओके, 15 ते 20 जण पण तुमच्यावरती आहे, अकोमोडेट करू शकतो. पण आयडियली 15 पीपलपर्यंत मस्त काम होऊन जाईल. आणि मस्त व्ह्यू वगैरे रिलॅक्स. संध्याकाळी तर मस्त हवा सुटते, त्यामुळे भारी वाटतं. दुपारचं जरा ऊन आहे आता, पण पावसाळ्यात तर भारीच होणार आहे. काय म्हणता, कोणाकोणाला यायला आवडेल कमेंट करून मला नक्की सांगा. आणि काय खतरनाक गरमी झालेली आहे, जिथे आहात तिथेच राहा. ओके, कुठच्या resort ला आलात तर जास्त इकडे तिकडे फिरू नका. स्विमिंग पूल आणि मस्तपैकी आपल्या resort मध्ये चिल आउट करा, मी तर तेवढंच सांगेन. आलं तर आपल्या सोसायटीमध्ये, आणि सोसायटीमध्येच बघा ना आता या नवीन बिल्डिंग उभी राहिली, का फास्ट बांधकाम केलं, मानलं पाहिजे. सटासट सटासट. आम्ही लास्ट एक महिन्यापूर्वी मी आलेलो तर त्यावेळी तर म्हणजे हार्डली काही बांधकाम झालं, तिथे तिकडे बांधून त्या साईडला कंप्लीट पण झाली. So that is a good thing. मस्त स्विमिंग पूल आहे, पण या स्विमिंग पूलमध्ये मी तर कधी गेलो नाही आहे. जिम पण आहे इकडे, क्लब हाऊस पण आहे, <laughs> पण आतापर्यंत एकदा पण नाही गेलो आहे. सोसायटी लहान मुलांना खेळण्यासाठी ॲक्च्युली भरपूर लहान मुलं आहेत या सोसायटीमध्ये. संध्याकाळी भरपूर किलबिलाट असतो, खेळत असतात मुलं. बुलेट पण आहे आपल्या इकडे. सो बघा ही बिल्डिंग तर बांधून पण झाली ऑलमोस्ट, आतला काम चालू आहे आता आणि तिचं आता धडाधडक बांधायला घेतलं आहे. सो या. आणि घरी आल्यानंतर मग जेवलो आणि तोपर्यंत प्रेरणाने बघा इथे मस्तपैकी पुरणपोळी बनवली आहे, कारण आज रात्री मला प्रवास करायचा आहे गावाला जाण्यासाठी.
तर आज म्हटलं जाता जाता आज होळी पण आहे, तर होळीचं स्वीट आणि हॅपी होळी तुम्हा सगळ्यांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी करतो जरा पुरणपोळी. सो बघा प्रेरणाच्या इकडे पुरणपोळी आता भरपूर झाल्यात. आणि आता प्रेरणाकडे काय बनवते आहे?
हे हा कर्नाटकी पद्धत आहे ही.
होलिगे म्हणजे काय करतात? पुरणपोळीच असते, मग वेगळं काय याच्यामध्ये?
पुरणपोळीच आहे, फक्त वेगळं काय नाही, फक्त ती लाटली जात नाही, ती अशी बटर पेपर किंवा याच्यावर तेल पोळीसारखी ती पसरली जाते आणि पातळ असते.
हां, हो अच्छा. तर तुम्ही होलिगे खाल्लात का? कमेंट करून नक्की सांगा. सो बघा होलिगे,
जसं आपल्याकडे वडापावच्या गाड्या असतात तसं तिकडे या स्वीट कर्नाटक.
हां कर्नाटकमध्ये. सो बघा होलिगे आणि आपलं पुरणपोळ्या. तर आता थोड्या मी घेऊन जाईन गावाला पण, आई पप्पांना पण.
येस.
सो बघा आपले होलिगे रेडी झालेले आहेत, मस्तपैकी त्याच्यावरती तूप जात आहे. वाव. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 11:45 आणि आता आपण आहोत ते आपल्या मुंबई गोवा हायवेवरती आणि चाललो आहे ते गावाला. पण डायरेक्टली गावाला नाही जाणार आहोत, मध्ये एक स्टॉप आहे सातिवलीला आणि तिथून मग आचरा आणि त्यानंतर मग गावाला. सो बघूया, मोठा प्लॅन आहे कसं काय होतं आहे. पण आज रस्त्याला भरपूर गाड्या आहेत मुंबई गोवाला, कारण ऑफकोर्स शिमग्यामुळे. दाखवत होता बा. सो बघा आता वाकण नाक्याला आणि हे बघा सगळ्या गाड्याच गाड्या. तुम्ही जर तिकडे मेन रोडवरती बघाल तर चांगलं ट्रॅफिक आहे आज. सगळेजण शिमग्याला निघालेत गावाला, पण गाडी लावली आता इकडे. सो निघू लवकरच, फटाफट रस्ता कव्हर करायचा आपल्याला. सो CNG पंपावर बघू शकता गाड्याच गाड्या, सगळे शिमग्याला निघालेले आहेत. आणि आता पोहोचलो आहे ते संगमेश्वरला. मस्त सुसाट गाडी आणली. ट्रॅफिक होतं थोडं शिमग्याचं, पण तसं रस्ता तुम्हाला माहिती आहे आता बरा झाला आहे. आणि आता दोन्ही टनेल पण स्टार्ट झाले आहेत आपल्या मुंबई गोवा हायवेचे, कशेडी टनेल. सो आधी प्लॅन होता की विराजला ओळखता तुम्ही, तो पण कॉन्टेंट क्रिएटर आहे, तर तो आहे आता आपल्याबरोबर. तर त्याला लांजाला ड्रॉप करून मी डायरेक्ट मिठबावला जाणार होतो, पण आता प्लॅन थोडा चेंज झाला आहे. आपण त्याच्या घरीच चाललो आहे सातवलीला. ओके, सो सातवलीला उद्या जाऊ. काही स्पेशल रिझन्स आहेत तर ते तिकडे गेल्यावरती तुम्हाला कळतील. आणि त्याच्यामुळे आज सातवलीला थांबणार, लंच करणार आणि मग तिथून मग आपण मिठबावला जाऊ आणि त्यानंतर मग आचराला पण जायचं आहे. सो let's see, प्रवास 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 चालू आहे. <laughs> आता जरा CNG भरून घेतो. आता जास्त वेळ नाही आहे, एक 2 तासाचं अंतर आहे. तर बघूया, थोडा आता पाय मोकळे करतो, CNG भरतो, मे बी घेतला तर एक छोटासा ब्रेक घेऊ आणि त्यानंतर मग डायरेक्ट सातवलीला पोहोचूया. आणि आता पोचलो आहेत आपण विराजच्या घरी सातवलीला. त्याचं हे मागचं अंगण मस्तपैकी लांबवर आंब्याची झाडं आणि गरमागरम पोहे. आणि आता जरा पोहे खाऊन घेऊया. आणि हे बघा, हे तुम्हाला काय वाटतंय? काळीज वाटतंय का? तर हे काळीज नाही, हे रक्ती आहे, रक्ती. आणि रक्ती काय प्रकार आहे तुम्हाला माहिती आहे का? हे बघा, काळीज वाटतंय ना, पण काळीज नाही आहे. <laughs> सो रक्ती काय आहे ते तुम्ही तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता हे रक्तीपासून आपण मस्तपैकी बनवणार आहोत, तर ते पण तुम्हाला दाखवतो. की आज इकडे mutton, ओके, तुम्हाला माहिती आहे आजकाल तर काय सगळं mutton mutton झालं आहे, मटनच जास्त फेवरेट झालं आहे. ओके,
तर mutton आणि रक्ती, त्याच्याशिवाय इकडे बघा ओले काजू. ओके, तर या जेवायला या.
सो आता आपण आहोत ते साटवली गावामध्ये बघा, आणि आता मस्त मग आंघोळ करून आपण निघालो ते साटवली गावाचं ग्रामदैवत म्हणजे केदारलिंगाच्या मंदिरामध्ये. सो बस इकडे पण पालखी असते आणि इकडे आलं आहे साटवली हायस्कूल, जिथे विराज शिकला.
आणि लग्न सुद्धा इथेच झालं.
लग्न सुद्धा इकडेच झालं. हे बरं आहे ना, याला जिथे शिकायचं तिकडेच लग्न करून टाकायचं. आणि आता आम्ही इकडूनच आलो रात्री, पण रात्री तुम्हाला जास्त दाखवलं नाही कारण आम्ही सुसाट गाडी चालवली आहे. 10:15ला निघालो ते 5ला आलो इकडे. भले ट्रॅफिक लागला रस्त्याला, पण तरी सुद्धा फटाफट फटाफट आलो. आरोग्यवर्धनी केंद्र साटवली, कोण कोण आहेत साटवलीचे कमेंट करून नक्की सांगा. आता पण वाटतं mutton घेऊन येत आहेत पब्लिक. <laughs> हे साटवली गावामध्ये पण मोठ्या प्रमाणात आंब्याचा व्यवसाय चालतो. जसं तुम्हाला म्हटलं की साटवली गाव म्हणजे फेमस आहे परत एकदा मोठ्या प्रमाणात आंबा प्रोडक्शनसाठी. तर बघा मग अशी मोठमोठी कलमं आहेत आणि दिसतात ना तुम्हाला झाडावरती, या झाडावरती तर मस्त आंबे लागलेले आहेत. आणि हां, कुठे जातो विराज?
पण केदारलिंगाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊया.
अच्छा, आलो आलो, मला कळत नाही मंदिरामध्ये कधी आलो ते. या. सो बघा पालखी आणि पालखीची पूजा चालली आहे, मस्तच ना. आणि त्याच्याशिवाय इकडे सुंदर असं बघा मंदिर केदारलिंगाचं, छान अशी पिंडी आहे. या देवांचं दर्शन घेऊया. जसं तुम्हाला म्हटलं आंब्याचं मोठं प्रोडक्शन आहे, तर या आंब्याच्या बॉक्सवरून तुम्हाला अंदाज येईल. इकडे कसं लाकडी पेटीमध्ये आंबे विकले जातात. तर बघा अशा मोठमोठ्या लाकडी पेट्या आधीच बनवून ठेवल्या जातात, कारण नंतर बनवायला वेळ मिळत नाही. इकडे तर पूर्ण फॅक्टरीच उघडली आणि फळ्या पडलेल्या आहेत, तिकडे पण आहेत बघा लांब. सगळे सगळे बॉक्सेस आता रेडी होतात. तर लवकरात लवकर आता आंबे येणार आहेत मुंबईला मोठ्या प्रमाणात. 20 तारखेपासून मला असं वाटतं विराज यायला लागतील ना?
येस, ऑलमोस्ट 20 तारखेपासून आंबा तयार होतोय आणि खूप चांगल्या प्रमाणात आंबा येईल मार्केटमध्ये.
हां,
आता थोडं कमी प्रमाण आहे, पण अजून आता गरमी जशी वाढेल तसं आंबा पटापट तयार व्हायला सुरुवात होणार.
20 तारखेला. हां, यस, रेट पण थोडे टाईट आहेत आता.
येस, आता थोडे तेवढंच टाईम आहे.
<laughs> मोठा तो सांगायला महत्वाचं ते यायला.
येस.
आणि बघा इकडे आपला mutton सुक्का रेडी होत आहे आणि इकडे आमटीला. आणि आता आपण बनवतो ते रत्ती. तर बघा आईने मस्तपैकी रत्तीसाठी तेल घेतलं आहे. आणि बघा आता आईने इकडे मस्तपैकी कांदा टाकला आहे. आता कांदा चांगला तडतडतोय, तर तो जर आता मस्तपैकी परतून घेऊया, लाल करूया त्याला थोडा. सो बघा रत्तीमध्ये आता थोडं मीठ टाकलं आईने. कांदा आता जरा चांगलाच परतला आहे, ब्राऊन झाला आहे.
मसाला मसाला.
आता आई वेगवेगळा मसाला टाकतात, लाल मसाला, मालवणी मसाला, हळद. ही भुर्जीसारखीच लागते ना जरा.
हो हो, भुर्जीसाठी.
येस. सो बघा आता रत्ती गेलेली आहे आपली. सो रत्ती म्हणजे काय कमेंट करून नक्की सांगा. त्याच्याबद्दल ते काय मी तुम्हाला सांगणार नाही. मस्तपैकी कांद्यात आता रेडी होतो. मटणापासून किती वेगवेगळे आयटम बनवू शकतात ते बघा. आणि बघा आता आपल्याला इकडे रत्ती मस्तपैकी रेडी झाली आहे. सो रत्ती आता आपण सुरुवातीला यूज करणार आहोत कोल्ड्रिंक बरोबर, आणि त्यानंतर मग मटणावरती ताव मारूया. सो साटवलीवरून आता मी निघालो आहे ते मिठबावला जायला. आणि हा जो एक व्ह्यू आहे ना साटवलीवरून जाताना, तो एवढा भारी वाटतो ना. ओके, मस्तच व्ह्यू आहे बघा ना. इथे आला की ना मी नेहमीच गाडी थांबवतो. मला माहिती नाही कोणतं गाव आहे, कोणता एरिया आहे, पण भारी वाटतं. आणि इकडे जेव्हा पण मी खाली उतरतो ना, तेव्हा मला घोरपड दिसते, घोरपड. <laughs> सो चला पटापट आता घरी पोचूया आणि मे बी आज गेलो तर आचरायला पण जावं लागेल किंवा मग समुद्रावर जाऊ आणि मग कझिनना वगैरे भेटू. ओके, let's see. आज रंगपंचमी आहे, सो येस, थोडा रिलॅक्स डे पण आहे. येस, काम चालू राहील पण रिलॅक्स पण होत राहिलं पाहिजे माणसाने. काय म्हणता, काय व्ह्यू आहे बघा ना पण समजा, आणि रस्ता पण एकदम भारी आणि गाणी ऐकत ऐकत आपला या रस्त्यावरून प्रवास चालू आहे. अजून काय पाहिजे, मज्जानू लाईफ. आणि इथे आलाय ते श्री क्षेत्र देवी असोळ आर्यदुर्गा मंदिर आणि याच्यात आपण या मंदिराला व्हिजिट केलं. खूप सुंदर असं मंदिर आहे. ओके, आज व्हिजिट करताना येत आहे पण आपण परत कधीतरी व्हिजिट करायला नक्कीच येऊ. तर चला. आणि फायनली देवगडला पोहोचलेलो आहे आणि CNG भरतो आहे. CNG मिळालं आहे आणि रंगपंचमीचा दिवस आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी अमिताभ बच्चनची गाणी लागलेली आहे आता सिलसिलामधली लौंगा इलायची का. CNG फुल करूया आणि मग पळूया ते डायरेक्ट मिठबावला. जरा काम होतं आचरायला, उशीर होतोय. Let's see. आणि फायनली होम स्वीट होम पोचलो आपण मिठबावला. अथक प्रवासानंतर मग असं पोचलं की किती छान वाटतं. गाडी पण रेस्ट करते, आपण पण थोडं रेस्ट करूया. जर जायचं होतं आचऱ्याला पण बघूया उद्या नंतर परवा जाऊया. Let's see. आता जरा थोडा आराम करूया आणि मग जाऊया त्या समुद्रावरती. पण बघा किती भारी वाटतं ना असं घरी आल्यावरती, <laughs> गावच्या घरी आल्यावरती. सो आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.